तर घराणेशाहीवरून उद्धव ठाकरेंनी मोदींनाही सवाल केलाय. गद्दारांची घराणेशाही मोदींना चालते का असा सवाल विचारत घराणेशाहीवर घरंदाज माणसाने बोललेलं बरं असा टोला ठाकरेंनी लगावलाय. घराणेशाहीमुळे देशाचं नुकसान झालंय, त्यामुळे देशातील युवकांनी राजकारणात सक्रिय व्हावं असं आवाहन मोदींनी केलं होतं. त्यावर उद्धव ठाकरेंनी हा टोला लगावलाय.
अगर आप सक्रिय राजनीति में आते हैं तो आप परिवारवाद की राजनीति के प्रभाव को उतना ही कम करेंगे. आप जानते हैं कि परिवारवाद की राजनीति ने देश का कितना नुकसान किया है.
आज मी जिथे चाललेलो आहे तो कल्याण लोकसभा आहे, त्याच्यामध्ये गद्दारांची जी घराणेशाही आहे त्याच्याबद्दल प्रधानमंत्री बोललेच नाहीत. ती घराणेशाही चालते का? म्हणजे गद्दार असतील ते लोकप्रिय आणि त्यांची घराणेशाही त्यांना प्राणप्रिय. तर हा सगळा बोगसपणा आहे. पण घराणेशाहीबद्दल एखाद्या घरंदाज माणसाने बोललं तर बरं.